Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दसरा गुरुवारी म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात दसरा या सणाला फार महत्त्व आहे. भारतात दसरा हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. हा सण असत्याचा पराजय आणि धर्माचा विजय याचं प्रतीक आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध केला होता आणि माता सीतेला परत आणले होते, म्हणून हा सण रावण दहन म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असे सुद्धा म्हटले जाते. तसेच देवी दुर्गेने देखील 9 दिवसाचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं एकमेकाला दिली जातात. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. या दिवशी पूजेचा मुख्य मुहूर्त दुपारी 2:09 पासून 2:56 पर्यंत असेल. तसेच दुपारी 1:21 पासून ते दुपारी 3:44 पर्यंत सुद्धा तुम्ही पूजाही करू शकता. तसेच रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताची जी वेळ असते म्हणजे सायंकाळी 6:05 पासून रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्राची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गाची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेली नवीन कार्य यशस्वी होतात. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याची सीमा ओलांडतो. ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, धैर्य, यश आणि समृद्धी येते. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवियोग असल्याने जीवनात सकारात्मकता येते. याचबरोबर सुकर्मा योग, त्याचबरोबर धृती योग सुद्धा निर्माण होत आहे. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येतात. असं म्हटलं जातं की दसऱ्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केली तर त्याचा प्रभाव जो आहे तो वर्षभर राहतो. आणि म्हणूनच आपल्याला दसऱ्याच्या दिवशी घरात इथे ठेवायचे मूठभर धने. हे धने ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार. तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे कर्ज आहे ते फिटलं जाईल. 33 वर्ष धन संपदा सुख समृद्धीची आपल्याला कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. घरातील देवांची आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तसेच घराला आंब्याच्या पानांनी आणि झेंडूच्या फुलांनी तोरण लावायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूची माळा लावल्या जातात. घरातील महिला देवीसाठी 9 दिवसाचे उपवास करतात. देवी दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवीला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडला जातो. तसेच देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्राची पूजा म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र आणि श्रीहरी विष्णूंची पूजा सुद्धा केली जाते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. त्यांना हळद, चंदन, त्याचबरोबर पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आणि तुळशीचं पत्र आवर्जून अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच या दिवशी प्रभू रामचंद्रांची सुद्धा पूजाही केली जाते. तसेच आपल्या घरामध्ये राम दरबार सुद्धा आपल्याला स्थापित करायचे, यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. तसेच या दिवशी घरामध्ये सुंदरकांड आणि रामचरित्र मानस याचे पठण करावे. याने आपल्याला प्रभू श्री रामचंद्राचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. तसेच दसऱ्याच्या दिवशी बजरंगबली आणि शनिदेवाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही पूजा केल्यामुळे आपल्याला जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण शनिदोषापासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच दसऱ्याच्या दिवशी आपल्या घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमीचे वृक्ष लावावे. असं केल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकतेचा संचार वाढतो. तर या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून दसऱ्याच्या दिवशी करायचे. त्या आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करणार आहे, जेव्हा आपण आपल्या घरी लक्ष्मीची पूजाही करणार आहे, शस्त्रांची पूजा करणार आहे, त्यावेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला दसऱ्याच्या दिवशी 10 रुपयाचे का होईना धने हे खरेदी करून आणायचे. तुमच्या घरी धने असले तरीसुद्धा आपल्याला हा उपाय करण्याकरता धने विकतच आणायचे आहेत. आता एक वाटी घ्या आणि त्यामध्ये आपल्याला हे धने जे आहेत ते घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे.
आता ही धन्याची वाटी आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पांना सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच ह्या धन्यांना सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 वेळा श्री सुक्तमचं पठण सुद्धा करायचं आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यानंतर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, म्हणजे तुमच्या घरामध्ये जर तुमचे पती असतील जे बाहेरनं पैसे कमवून घरात आणत असतील तर त्यांचीसुद्धा आपल्याला पूजाही करायची. त्यांना आपल्याला देवघरामध्ये पाटावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा पूर्व पश्चिम दिशेला होईल अशा रीतीने बसवायचं. आता देवघरामध्ये जे आपण धने ठेवलेले आहेत त्याच्यातले मूठभर धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीवरनं गोलाकारमध्ये ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे 3 वेळा उतरवून घ्यायचे. दुसरी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला हे उतरवलेले धने ठेवून द्यायचे आहेत. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे जे आपल्या पतीवरनं आपण धने उतरवलेले त्याच्यातले काही धने आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच कपड्यामध्ये आपल्याला अडीच आपट्याची पानंसुद्धा ठेवायची आहेत. अडीच म्हणजे 2 अख्खी पानं आणि एक अर्ध पान आपल्याला आपट्याचं त्यामध्ये ठेवायचं, त्याची पोटलीही तयार करायची. आता ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणाला लावायची आणि त्यानंतर आपल्या पतीच्या खिशामध्ये जे पाकिट असतं त्यामध्ये त्यांना ठेवायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या पतीचं पाकिट कधीही रिकामी राहत नाही, त्यांना प्रत्येक कार्यामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपली जी मुलं असतात ते सुद्धा आपलं वैभव असतं आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्या मुलांच्या औक्षणाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्या मुलांना सुद्धा पाटावर बसवायचं आहे, त्यांना गंध कपाळावर लावून घ्यायचं आहे, त्याच्यावर अक्षदा चिकटवून घ्यायचे आहेत, त्यांची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर देवघरामध्ये जे धने ठेवलेले आहेत ते धने जे आहेत ते आपल्या मुलांवरनं 3 वेळा गोलाकारमध्ये उतरवायचे आणि दुसऱ्या वाटीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आता आपल्या पतीवरनं जे आपण धने उतरवलेले त्याच्यामधले जे उरलेले धने आहेत ते, त्याचबरोबर आपल्या मुलांवरनं जे धने आपण उतरवलेले, तसेच देवघराच्या वाटीमध्ये जे आपण धने ठेवलेले त्याच्यामध्ये जे धने उरले असतील हे सर्व धने आपल्याला एकत्रित करायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये तुळस सोडून इतर झाडाची जी कुंडी आहे त्यामध्ये आपल्याला हे धने जे आहेत ते पेरायचे आहेत. जशी जशी ह्या धन्यापासून कोथिंबीर वाढत जाते तशी तशी आपल्या मुलांची आपल्या पतीची प्रगतीही व्हायला लागते. दसऱ्याच्या दिवशी हा धन्याचा उपाय करण्याला विशेष महत्त्वही दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.